आठवड्यातनं एक वार येतो. भाऊ लक्ष दे. रविवार आजच्या ऐवजी 12 वाजता उठले चालेल, तू 2 वाजता उठली चालेल, 4 वाजता आंघोळ केली चालेल, ॲनिमल बघायला गेले चालेल, पण रात्री जर 12 वाजता घरी आले, आल्यानंतर आपल्या आहोंनी आपल्याला सांगितलं, श्रद्धू अगं मला भूक लागली, काही बनवते का? तुझा रिप्लाय काय हवा? झोपून घ्या असं म्हणायचं नाही. तुम्ही म्हणाल इकडे बघ ना, तुम्ही म्हणाल तेव्हा तेव्हा मी तुम्हाला करून खाऊ घाले, ही जबाबदारी ताई तुझी. मान्य म्हण हो. ढकल. हरिबोल.
शृंगारभूषाहं वाङ्मनः काय कर्मणः नाहं परतरं गच्छे द्वितीये सा ब्रवीदिदम्.
हा ताई, दुसरं वचन. आजचा मेकअप, आजचा शृंगार कोणासाठी केला? माझ्यासाठी, आहोंसाठी. ताई जर ते तुला म्हटले श्रद्धा आता 2024 डिसेंबर पर्यंत रोज नऊवारी नेसायची, हट्ट करायचा नाही, मला jeans pant, T shirt, Punjabi dress घालू द्या. आपल्या आहोंना ताई जसा मेकअप आवडतो ताई तसा मेकअप तुला उद्यापासून करायचा आहे. शुची म्हणजे काय? शुची म्हणजे शुद्धता, पवित्रता, पार्वती. आलं लक्षात? आणि तुमच्या आज्ञेच्या बाहेर जाणार नाही असं दुसरं वचन घेते. ताई मान्य? मान्य? ढकला.
ओम सुख दुःखानि कर्माणि मोक्षेऽहं च त्वया सह मनसातीव शुद्धाहं तृतीये सा ब्रवीदिदम्.
ताई तिसरं वचन. आज सगळीकडे आनंद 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 आहे. समजा महिन्यानी जर आपल्या परिवारावर दुःख आलं, मी तुम्हाला कधी सोडून जाणार नाही. जसं सुखामध्ये तुमच्या बरोबर आहे तसं दुःखात पण मी तुमच्या बरोबर आहे. ताई मान्य? हो. ढकला. हरिबोल.
यज्ञादीनि च कर्माणि श्रौतस्मार्थ कृतेन तु त्वया सह प्रकुर्वेऽहं तुरीये सा ब्रवीदिदम्.
ताई चौथं वचन, यज्ञादीनि कर्माणि. उद्या घरी गेल्या गेल्या सासूबाई त्यांना जवळ बोलवायचंय, सो इकडे बघ, सोप्यावर बसवायचंय आणि आईंचे पाय दाबता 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 कमरेकडे बघायचं आणि म्हणायचे चाव्या इकडे द्या. काय म्हणायचं आई? ताई चाव्या इकडे द्या म्हणायचं का नाही? पाय दाबायचे का? दाबायचे. पण आईंना काय विचारायचंय? आई आपली कुलस्वामिनी कुठली, आपलं कुलदैवत कुठलं, आपल्या घरी सूर्यवंशी परिवारामध्ये लग्न कार्य ठरल्यानंतर कशी पूजा करतात हे आईंना विचारायचंय. आत्मसात करून करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि हट्ट पण करायचा आहे. अखिलेश गुरुजींना वर्षातनं घरी कार्यक्रमाला बोलवतो. ताई मान्य? ढकला. हरिबोल.
गारहस्ते च सहायाः सुखदुःखानुवर्तिनी वंशवृद्धिं करिष्यामि।
भाऊ उजवा हात.
पंचमे सा प्रभीतिता।
ताई पाचवं वचन, सूर्यवंशी ताई सूर्यवंशी परिवारामध्ये वंशाचा विस्तार होण्यासाठी माझ्याकडून जे सहकार्य लागणार आहे ते मी अवश्य करेन. मान्य ताई? ढकला हरी बोल. ओम.
दुःखं चैव सदारिद्र्यं सुखं चैव सुशोभनं सुखे दुःखेऽप्यहं मित्र षष्ठे वै सा प्रभीतिता.
ताई सहावं वचन, समजा सूर्यवंशी परिवारावर दुःख आलं, सगळ्यात पहिल्यांदा मदतीला कोण धावून येईल? कोण धावून येईल? मीच सांगतो, नातेवाईक नाही. सगळ्यात पहिल्यांदा दुःखामध्ये मित्र धावून येतो. म्हणून आजपासून मी तुमची बायको तर आहे, पण आजपासून मी तुमची चांगली मैत्रीण आहे. तुम्ही मोबाईलमध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम आजपासून बंद, कमी करायचंय. आले लक्षात? ढकला हरी बोल. ओ पती स्वंच स्वंच मया स्वामी मह्यम देवै समर्पितः वंदनीय सदा मह्यम सखे सप्त पदा भव. सातवं वचन घेतलं ताई. काय? तुम्ही आजपासून माझे कोण आहात? नाही स्वामी. म्हणून ए कुण्या, ए बच्चा, ए टिल्लू, ए सोन्या, ए बबड्या, ए बंड्या असं काही म्हणायचं पण कुठे? चार भिंती. समाजामध्ये आल्यानंतर आहो ऐकलं का, का रे जेवला का, आहो जावो करायचं. नवऱ्याला अरे तू हे तुम्हाला म्हणायची इच्छा असेल चार भिंतीत म्हणा, पण नवऱ्याला आहो जाहो केलं पाहिजे. ताई तू त्यांना वचन दिले, तुम्ही माझे स्वामी आहात, तुझा देह तू त्यांना समर्पित केलेला आहे, तुम्ही मला कसे आहात? वंदनीय. सकाळी 8 वाजता म्हटले ना, 8 वाजता उठल्या उठल्या कुणालजींना चौरंगावर बसवायचे, रोज पाय धुवायचे, रोज तीर्थ, पुढे ऐका, रोज तीर्थ प्यायचं. पण कधी जर ते वंदनीय सारखे राहिले तर, नाहीतर जगदंबा माता की जय. ताई आले लक्षात? मान्य? बरं, हे सातवं वचन झालं. कालपर्यंत परिस्थिती अशी होती, आई गाडीची चावी कुठे, आई माझं पाकिट कुठे, आई माझा रुमाल कुठे, आई आई आई, बन श्रद्धा श्रद्धा श्रद्धा, असं काही करायचं नाही. कारण की त्या माऊलीने तुम्हाला जन्म दिलेला आहे, म्हणून तुम्ही आमच्या ताईला मिळालेले आहे. आले लक्षात? ताई सातवं वचन मान्य, देह समर्पित केला, अरे तुरे करायचं, चार भिंती, समाजात आहोधाव करायचे, रोज पाय धुवायचे, वंदनीय सारखे राहिले तर मान्य. ढकला हरी बोल.